संगमनेर तालुक्यातील पालखी मार्गाची जिल्हा अधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडून दखल. अगदी 4 दिवसात होणार रस्त्याची डागडुजी व दुरुस्ती. संगमनेर रयत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष तसेच पत्रकार दत्तात्रय घोलप, शिवशाहीर शरद महाराज ढवळे, बाबासाहेब महाराज गायकवाड यांनी श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी मार्ग दुरुस्त करावा या मागणीच्या संदर्भाने जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याशी संपर्क साधून पाठपुरावा केला होता. याचीच तात्काळ अहमदनगर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दखल घेतली आहे. अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे यांनी अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक हद्दीपासून ते काकडवाडी तळेगाव चिंचोली गुरव रोडपर्यंत दुरवस्था झालेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी रस्त्याची पाहणी केली व उपाययोजनांसंदर्भात आढावा घेतला. पुढील 4च दिवसात रस्त्याची डागडुजी करून देणार असल्याची ग्वाही यावेळी अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना दिली आहे. याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभाग अहमदनगरचे कार्यकारी अभियंता शेवाळे, संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे, सहाय्यक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पंचायत समितीचे उपअभियंता संदेश सातपुते, पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम स्थापत्य विभागाचे सहाय्यक अभियंता सूरज नाजरकर, पंचायत समितीचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे गणेश गुंजाळ, रयत शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप, काकडवाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच जनार्दन कासार, दिलीप शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य अशोक मुळे, सुनील कासार, ज्ञानदेव काळे, केशव शिरसाट, बाळासाहेब शिरसाट, ग्रामसेविका गांडोळे मॅडम, बस्तीराम मुळे, प्रकाश तुपसुंदर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. लवकरच हा रस्ता दुरुस्त होणार असल्याने ग्रामस्थांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे.